आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शारदा पब्लिक स्कूल अजमेर सौंदाणे येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. आज दिनांक 15 ऑगस्ट शुक्रवार रोजी शारदा पब्लिक स्कूल अजमेर सौंदाणे येथे अमृत महोत्सवी 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी धनसिंग अण्णा वाघ, कल्याणसिंग वाघ उपस्थित होते. त्यानंतर धनसिंग वाघ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर प्रमुख अतिथी व संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर महेश मगर, संस्थेचे मॅनेजमेंट डायरेक्टर प्राध्यापक रवींद्र पवार, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ मिताली सूर्यवंशी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर परेड घेण्यात आली. त्यानंतर प्राध्यापक पवार सर यांनी त्यांचे प्रास्ताविक मांडले. मुख्याध्यापिका सूर्यवंशी मॅडम यांनी विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाविषयी माहिती सांगितली. गायके मॅडम यांनीही प्रास्ताविक मांडले, माहिती सांगितली. यावेळी कल्याणसिंग वाघ यांनी आपल्या भाषणात सांगितले की ग्रामीण भागात अतिशय दर्जेदार शिक्षण व कमी फीमध्ये उपलब्ध झाल्याने परिसरातील नागरिकांनी शाळेला सहकार्य करावे, असे प्रतिपादन केले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी म्युझिकल कवायत सादर केली. त्या दरम्यान शाळेतील काही विद्यार्थी भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील महापुरुषांची वेशभूषा करून आले होते. त्यानंतर विद्यार्थ्यांची भाषणे झाली. आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका प्रणिता सोनवणे यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी सुराणे येथील दीपक ठोके, नितीन देवरे यांनी विद्यार्थ्यांना बिस्किट वाटप केले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर महेश मगर, संस्थेचे मॅनेजमेंट डायरेक्टर प्राध्यापक रवींद्र पवार, मुख्याध्यापिका मिताली सूर्यवंशी मॅडम, शिक्षिका मीना गायके, प्रणिता सोनवणे, रुपाली जाधव, नलिनी बच्छाव, राधिका पवार, संगीता पाटील, शुभांगी देवरे, मंदाकिनी देवरे, हर्षाली पवार, सुनीता सोनवणे, सविता डोईफोडे, तेजस्विनी कांबळे, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी.